पहिलं आपण दिलेलं ऑडिशन, आपल्याला आलेला फोन आणि काय थॉट होता आणि ते ऑडिशन कसं पार पडलं?
हो. म्हणजे मला व्यवस्थितच आठवतंय. एकाने एक दिवस आठवतोय त्यातला, की एकांकिका म्हणजे आता ही खूप इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलंय मी की एकांकिका स्पर्धेमधून हे सगळं हो.
हो, हे सगळं.
सो ते सगळं आठवतंय अगं. पहिला दिवस ऑडिशनचा आणि मग ते ऑडिशन आलेली. पर याआधी कित्येक ऑडिशन आल्या होत्या माझ्याकडे की ज्या दे म्हणून, पण त्या मी दिल्या नव्हत्या. की मला असं वाटायचं की नको हे नको, आता अजून आपण पुढे काहीतरी करूयात, मग देऊयात ऑडिशन. सो ही होऊन आलेली एक ऑडिशन, मग ती द्यायची आहे, मग अप्पीचं कॅरेक्टर, मग शूटचा पहिला दिवस, हे सगळं व्यवस्थित आठवतंय. म्हणजे आत्ताही आम्ही थोडा वेळ आधी बोलत होतो की हा आता तिसरा उन्हाळा सुरू झालाय, आम्ही अप्पीच्या सेटवर आहोत. सो आता ते उन्हाळा पण आता लक्षात येते की हा मागचा उन्हाळा आपण आसगावमध्ये होतो तेव्हा, त्याच्या आधीचा उन्हाळा आपण तिथे. सो हे सगळं व्यवस्थित सगळं लक्षात आहे.
800 भाग पूर्ण झाले, एवढ्या भागांचं शूटिंग झालं. एक असा सीन जो तुझा सगळ्यात फेवरेट सीन आहे आणि तुझ्या जवळचा आहे.
बापरे, असे खूप सीन आहेत जे खरं तर जवळचे आहेत. मला काम करायला छान वाटलेलं, आज काहीतरी आपण काम केलंय असं वाटलेला सीन मला वाटतं की बापू जेव्हा आजारी असतात, अगदी बापू म्हणजे मरणाच्या दारात असतात आणि अप्पीला कळतं हे अचानक ती पेपरला जात असताना की आपला बाप जवळपास मरणाच्या दारात आहे आणि त्यानंतर ती जो तांडव घालते घरात येऊन आणि तिला जेव्हा कळतं, ती प्रत्येकाला जाब विचारते की तुम्हाला एवढ्या दिवस झाले माहिती होतं आणि तुम्ही मला सांगितलं का नाही. तो आमचा महा एपिसोड होता आणि त्याचा एक तो सीन मला वाटतं की एक वन शॉट होता तो अख्खा मी शूट केलेला आणि तो कुठेही मला कोणी थांबवलं नव्हतं, त्या त्या पद्धतीने सगळी कॅमेरा अरेंज केलेला आणि तो सीन मला वाटतं की तो मी म्हणजे मी एकटीच बोलत होते त्यात आणि मला असं वाटलं की हो, आणि त्या सीनचं कौतुक झालं होतं. तर मला वाटतं तो सीन जो वन शॉट होता आणि ज्या सीनला मला असं काहीतरी वाटलं की हा माझा पत्ता बसलाय. पण असे खूप सीन आहेत, त्यातला हा आठवलाय आता एक. <laughs>
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.